नमस्कार, मी dhanshri shinde आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आज धनश्रीज किचनमध्ये आज बघणार आहोत आपण matar paneer pulao. आपल्याला कधी कधी चपाती भाजी खाऊन किंवा दररोजचाच वरण भात खाऊन कंटाळा येतो, पण खूपदा असं काहीतरी चटपटीत आणि झटपट असं बनेल असं पाहिजे असतं. तर अगदी पंधरा मिनिटात ही मटार पनीर पुलावची रेसिपी कशी करायची चला बघूयात. तर सर्वात आधी आपल्याला तांदूळ भिजू घालायचा आहे. तर मी इथे दावत बासमती राईस घेते, जो बिर्याणी पुलावसाठी वापरला जातो तो. तर मी इथे एक कप बासमती राईस घेतलेला आहे. बासमती राईस कसा असा छान मस्त मोठा असा असतो, तुम्ही इथे बघू शकता. म्हणून बिर्याणी किंवा पुलाव करताना मस्त असा मोठा तांदूळ घ्यायचा. तर मी इथे एक कप बासमती राईस घेतलेला आहे. चला तर आता हा तांदूळ आपल्याला छान असा दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे आणि मग आपण भिजू घालू. तर मी इथे दोन वेळा स्वच्छ पाण्याने तांदूळ धुवून घेतलेला आहे. आता आपल्याला हा भिजू घालायचा आहे. तर त्यासाठी मी इथे पाणी टाकून घेते. थोडंसं वरती म्हणजे एवढं बोट एवढं बोट वरती असं आपल्याला पाणी ठेवायचं आहे आणि साधारण तीस मिनिटं म्हणजे अर्धा तास आपल्याला हे तांदूळ पाण्यामध्ये भिजू घालायचं आहे. तर सर्वात आधी मी एका कढईमध्ये तेल टाकून घेते. तेल आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. तर तेल गरम झालेलं आहे. चला तर आता आपण यामध्ये पनीर टाकून घेऊया. तर पनीर टाकून झाल्यावर ते आपल्याला छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी जास्त फ्राय नाही करायचे, अगदी थोडेसे असे फ्राय करायचे. थोडेसे ते ब्राउनिश असे झाले, असे ब्राउनिश सगळ्या साईडने असे ब्राउनिश होतोपर्यंत आपल्याला फ्राय करायचे. तर इथे आपण साधारण पाच ते सहा मिनटं सगळे पनीर जे आहेत ते छान असे ब्राउनिश होतोपर्यंत फ्राय करून घेतलेले आहेत. चला तर आता हे पनीर काढून घेऊयात. अगदी जास्त असे फ्राय नाही करायचे, नाहीतर ते खूप असे राठ असे होतात, खूप कडक असे लागतात. त्यामुळे अगदी थोडेसे ब्राउनिश होतोपर्यंत आपण फ्राय करून घेतलेत. तर मी इथे गॅसची फ्लेम बंद करते आणि हे पनीर काढून घेते. चला तर मग आता मी इथे कुकर घेतलेला आहे. तुम्ही तुमचा जो कुठला कुकर असेल तो घेऊ शकता. तर मी इथे हा कुकर घेतला आहे. याच्यामध्ये आता आपल्याला सर्वात आधी टाकायचा आहे दोन टेबलस्पून तूप.
तूप खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण की पुलावमध्ये तुपाचा जो स्वाद आहे तो खूप छान येतो. तर मी इथे दोन टेबलस्पून तूप टाकलेलं आहे आणि त्यासोबतच आपल्याला एक टेबलस्पून तेल टाकायचं आहे. तूप आणि तेल हे दोन्ही आता आधी आपण गरम करून घेऊयात. तर तेल आणि तूप गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण जिरे टाकून घेऊयात. तर मी इथे दोन टेबलस्पून जिरे घेतलेले आहेत. जिरे छान असे फुलू द्यायचे. मी इथे जिरे जरा जास्तच घेतलेत, कारण की पुलावमध्ये पनीर मटार पुलावमध्ये जिऱ्यांची चवसुद्धा खूप छान येते. त्यासोबतच आपण इथे टाकून घेऊयात सगळे खडे मसाले. तर मी इथे काळी मिरी घेतलेली आहे, ती टाकूया. साधारण नऊ ते दहा काळी मिरी मी इथे घेतलेल्या आहेत. त्यानंतर सात ते आठ लवंग घेतलेले आहेत, त्या आपण का टाकूयात. वेलदोडे घेतलेले आहेत सोलून, त्यासोबतच मोठी इलायची घेतलेली आहे, ते पण टाकूया. सोबतच घेतलेलं आहे दालचिनी, तमालपत्र. हे थोडंसं मिक्स करून घेऊया. हे थोडंसं आपण भाजून घेतलं की यामध्ये आता आपण टाकूयात हिरव्या मिरच्या. तर मी इथे तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या. त्यानंतर इथे आपण टाकूयात कांदे. तर मी इथे दोन कांदे घेतलेले आहेत, स्लाइसमध्ये असे चिरून घ्यायचे. आणि आता छान मस्त असा कांदा आपल्याला ब्राउनिश होतोपर्यंत थोडासा असा फ्राय करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही मी आत्ता मीडियम टू हायच्या मध्ये ठेवलेली आहे. शक्यतो मीडियम फ्लेमवरती हे सगळं करायचं. कांदा थोडासा फ्राय केला की त्यामध्ये आपण टाकून घेऊयात काजू. तर मी इथे साधारण दहा बारा काजू घेतलेले आहेत. काजूंची चवसुद्धा खूप मस्त लागते. पुलावमध्ये जेव्हा काजू येतात तेव्हा ते खायला अजूनच मजा येते. तर आता हे छान असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपण यामध्ये टाकूयात गाजर. तर मी इथे दोन छोटे गाजर घेतलेले आहेत, बारीक असे कट करून घ्यायचे. मिक्स करून घेऊयात छान असं. गाजर आणि कांदा हे फ्राय व्हायला थोडासा वेळ लागतो, म्हणून आपण आधी गाजर आणि कांदा छान असं फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये टाकून घेऊयात फ्रेश मटार. तर आता हे छान असं मिक्स करून घेऊया. वाव, सुगंध तर आत्ताच खूप छान येतोय. तर आता हे सगळं आपण छान असं फ्राय करून घेतलेलं आहे. चला तर आता मसाले टाकून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे सर्वात आधी टाकते चवीनुसार मीठ, भाजलेल्या जिऱ्यांची पूड एक टेबलस्पून, बिर्याणी मसाला घेतलेला आहे दोन टेबलस्पून आणि लाल तिखट घेतलेला आहे एक टेबलस्पून. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे गरम मसाला. गरम मसाला आपल्याला एक टेबलस्पून घ्यायचा आहे. चला हळद टाकूयात अर्धा चमचा. आता हे परत एकदा छान असं मिक्स करून घेऊ. हा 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 काय सुगंध असा सुटलाय, खमंग असा घमघमाट सुटलाय, एकदम छान. तुम्ही बघू शकता इथे आपण सगळं मस्त असं फ्राय करून घेतलेलं आहे. वाव, सुगंध तर खूप छान येतोय आत्ताच. आता यामध्ये आपण छान मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर टाकून घेऊया. पुदिन्याची पानं, पुदिन्याचा स्वाद पण खूप छान येतो याच्यात. छान असं मिक्स करून घेऊया आता. तर इथे आपण जो तांदूळ भिजवून घेतला होता तो मी टाकतेय. अर्ध्या तासासाठी आपण तांदूळ भिजवून घेतला होता, एक कप तांदूळ. आता तांदूळ टाकून झाल्यानंतर या तांदूळला छान असं फ्राय करायचं, म्हणजे सगळ्या मसाल्यामध्ये आणि तुपामध्ये तो छान असा फ्राय झाला पाहिजे.
वाव, मस्तच. तर आता आपण तांदूळ पण छान असा फ्राय करून घेतलेला आहे. चला तर आता आपण यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर ज्या कपाने आपण तांदूळ घेतला होता त्याच कपाने मी इथे दोन कप पाणी टाकते. जेवढा आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच्या डबल आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. तर मी इथे एक कप तांदूळ घेतलेला तर त्याला त्याच मेजरमेंटच्या कपाने दोन कप पाणी टाकायचं आहे. तर मी इथे दोन कप पाणी टाकलेलं आहे आणि त्यासोबतच आपण जे पनीर मस्त असे फ्राय करून घेतलेले आहेत ते पण टाकूयात. एकदा छान मस्त असं हे सगळं मिक्स करून घेऊ. वाव, एकदम मस्त असा सुगंध येतोय. तर सगळं तर छान मस्त झालेलं आहे. आता पाण्याला एक उकळी येऊ द्यायची. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची. पाण्याला उकळी आली की मग आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. तर इथे पाण्याला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. चला तर आता झाकण झाकून घेऊयात. तर आता आपण झाकण झाकून घेतलेलं आहे आणि एकच शिट्टी आपल्याला करायची आहे. एक शिट्टी झाली की मग आपण गॅस बंद करणार आहोत आणि गॅसची फ्लेम ही मीडियमलाच ठेवायची, जास्त हाय पण नाही आणि जास्त लो पण नाही. तर एक शिट्टी झाली की मग आपण गॅस बंद करूया. तर इथे आपला paneer matar pulao तयार झालेला आहे. चला बघूयात. वाव, तुम्ही इथे बघू शकता आपला पुलाव मस्त असा तयार आहे. वाव, थोडासा त्याला आपण असं थोडंसं मिक्स करून घेऊयात. म्हणजे तुम्ही इथे बघू शकता प्रत्येक भाताचा कण असा मस्त असा शिजलेला आहे. Wow, super. चला तर आता हे आपण एका डिशमध्ये सर्व करून घेऊ. किती छान आणि मस्त झालेला आहे आपला paneer pulao.
वाव, तर इथे आपला मटार पनीर पुलाव तयार आहे. त्यासोबतच मी इथे मस्त अशी कोशिंबीर करून घेतली आहे. सोबतच पापड तर पाहिजेच. आता पुलाव कोशिंबीर आहे तर पापड पण पाहिजेच, तर पापड घेतलेला आहे. मस्त असा आपला मटार पनीर पुलाव झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान असा शिजलेला आहे तो. हे पहा, एकदम मस्त असा भात शिजलेला आहे. किती मस्त असा आपला मटार पनीर पुलाव तयार आहे. तर तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल, रेसिपीला लाईक करा. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा कशी होते रेसिपी हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर तुम्ही अजून धनश्रीज किचनला सबस्क्राईब केलं नसेल, लगेचच जावा सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.